नमस्कार मित्रांनो, तर आज आपण अफगाणी अंडाकरी करणार आहोत काही वेगळ्या पद्धतीने. नेहमी नेहमी तेच अंडाकरी खाऊन त्रासले असेल तर हे अफगाणी अंडाकरी नक्की ट्राय करून पहा. जे आपण नेहमी अंडाकरी करत असतो त्यामध्ये टमॅटो ग्रेव्ही वगैरे टाकत असते, तर यामध्ये तसं काही नाही टाकत, काही वेगळ्या पद्धतीने करत असते. तर कशा पद्धतीने करायचे बघू पुढं. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी भाजीसाठी लागणारी ग्रेव्ही तयार करून घेऊया. त्यासाठी इथे एक कढई घेतली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊ. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये कांदे टाकून घ्यायचे आहे. 2 कांदे मी उभे कट करून घेतले होते, ते टाकून घेतले. नंतर टाकून घेऊया 3 मिरच्या, हिरव्यावाला मिरच्या घेतलेल्या आहे, अद्रकाचे तुकडे आणि 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या. इथे छोट्या असल्याने मी जास्त घेतल्या, तुम्ही कमीसुद्धा घेऊ शकता. हे सगळं ना आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, जास्त पण भाजून घ्यायचं नाही आहे. जे नेहमीची अंडाकरी असते त्यामध्ये आपण जास्त भाजत असतो, म्हणजे कांदा जो आहे तो छान लालसर येतपर्यंत भाजून घेतो, पण यामध्ये तसं नाही आहे. कांदा थोडा सॉफ्ट येतपर्यंतच हे मसाले जे आहे ते भाजून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा छान सॉफ्ट आलेला आहे. तर आता हे एका मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेऊया. पॉटमध्ये काढून झाल्यानंतर यामध्ये भरभरून अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. नंतर एक मिरची इथे मी टाकत आहे, हवं तर तुम्ही या वेळेला किंवा त्या वेळेला म्हणजे भाजून घेतो त्यावेळेला पण टाकून घेऊ शकता मिरची. हे टाकून झाल्यानंतर मिक्सरवरती अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. मसाले जेवढे बारीक होऊ शकेल तेवढे बारीक करायचे आहे इथे. तर तुम्ही बघू शकता मस्त हे पेस्ट तयार केलं आहे. तर अंडे मी आधीच उकडून घेतले होते. आता या अंड्यांवरती कट मारून घ्यायचे आहे. मी ज्या प्रकारे मारत आहे तसे 2-3 कट मारून घ्यायचे आहे. याने काय होईल, अंडा करीत जेव्हा आपण अंडा टाकू ना त्यावेळेस अंड्याच्या आतपर्यंत मसाले जातील आणि अंडा करी आपली अप्रतिम लागतील. ज्या कढईमध्ये आपण मसाले भाजून घेतले होते त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि गॅस कमी ठेवायचा आहे, नाहीतर मसाले करपू शकतो. नंतर यामध्ये टाकून घ्यायचे आहे कश्मीरी मिरची पावडर अर्धा चम्मच, जास्त तिखट नाही राहत त्यामुळे कश्मीरी मिरची पावडर टाकायची. अर्धा चम्मच हळद टाकून हे छान मसाले थोड्या वेळांसाठी परतून घ्यायचे. नंतर यामध्ये टाकून घेऊया अंडे, जे आपण बॉईल करून त्यावरती कट मारून घेतले होते ते अंडे यामध्ये टाकायचे आहे. तुम्ही जर नेहमी माझे व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला माहीतच असेल मी नॉनव्हेज जास्त करत नाही, कारण आमच्याकडे नॉनव्हेज खात नसते. माझ्याकडे कोणी गेस्ट आले त्यावेळेलाच मी नॉनव्हेज करत असते. तर बाबा आले होते माझे आज, म्हणून मी अंडा करीचा प्लॅन केला, तर म्हणून मी 2च अंड्याची भाजी करत आहे. या अंड्याला उलटपलट करत छान सगळ्या बाजूला भाजून घ्यायचं आहे, म्हणजेच छान परतून घ्यायचं आहे या तेलामध्येच.
छान मसाले सगळीकडे लागायला हवे. तर अंडे परतून झालेले आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे, म्हणजे यातच फोडणी देणार आहोत आपण करीला. कारण हे जे मसाले आहे आम्ही नॉनव्हेज तर खात नाही, तर हे सगळे मसाले आणि तेल वाया जातील म्हणून त्यातच मी तेल टाकून घेतलं आहे. आता यामध्ये मसाले टाकून घेऊया. तर मसाल्यांमध्ये म्हटलं तर यामध्ये टाकून घेऊया अर्धा चमच जिरं, लवंग, विलायची, मोठी विलायची, मिरे आणि कलमी हे सगळं टाकून छान परतून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही मसाले दुसरे पण टाकू शकता, तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. जे आपण ग्रेव्ही तयार केली होती ते ग्रेव्ही यामध्ये टाकून घेऊया. म्हणजे जे मसाले आपण बारीक करून घेतले होते मिक्सरवरती ते टाकून ना छान एकत्र करून घ्यायचे आहे आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे मस्त परतून घेतल्यानंतर ना यामध्ये पावडर मसाले टाकून घेऊया. अर्धा चम्मच हळद, चवीनुसार मीठ, धनिया पावडर टाकायचा आहे 1 चम्मच. नंतर टाकून घेऊया घरचा मसाला, थोडासा टाकत आहे मी, जास्त नाही. हे टाकून सगळं झाल्यानंतर एकत्र करून घ्यायचं आहे आणि छान या मसाल्यांना परतून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये टाकून घेऊया काजूची पेस्ट. काजूची पेस्ट करण्यासाठी काजू मी 1 ते 2 तासांसाठी भिजवून घेतले होते आणि ते मिक्सरवरती काढून घेतले आहे. तर हे यामध्ये टाकून घेतलं, थोड्या वेळांसाठी परतून घेऊया. नंतर यामध्ये टाकून घेऊया जे दुधावरची साय असते ना ते मी फेटून घेतली चम्मचने छान आणि इथे 2 चम्मच हे साय टाकली आहे. नंतर टाकायचं आहे दही, अर्धी वाटी इथे मी दही टाकत आहे. हवं तर तुम्ही जे दुधाची साय आहे ते स्किपसुद्धा करू शकता. हे टाकून झाल्यानंतर एकत्र करून घ्यायचं, थोड्या वेळांसाठी हे सगळं शिजवून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. दही टाकून झाल्यानंतर एखाद मिनिटांसाठी किंवा अर्ध्या मिनिटांसाठी तरी परतून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. नंतर काय होईल, यावरती छान तर्री सुटेल ग्रेव्हीला. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी हे तर्री सुटलेली आहे भाजीला. आणि हे अंडे टाकून घ्यायचे आहे, एकत्र करून घ्यायचे, मसाले सगळीकडे लावून घ्यायचे आहे या अंड्यावरती आणि छान एखाद मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे ताट झाकून किंवा प्लेट झाकून. चला तर मग इथे अफगाणी अंडाकरी रेडी झालेली आहे. गरमागरम छान ग्रेव्ही तुम्ही बघू शकता, स्ट्रक्चर बघू शकता या अंडा करीच्या ग्रेव्हीचं, अप्रतिम झालेली आहे. आणि आम्ही तर खाऊन बघितली नाही, बाबांनी खाल्ली होती, छान झाली म्हणे. आणि तुम्हीसुद्धा ट्राय करून पहा आणि कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. Thank you.